लर्निंग व पर्मनंट ड्रायव्हिंग लायसन्ससाठी लाच घेणाऱ्या तीन आर टी ओ अधिकारी एसीबीच्या जाळ्यात. पुसद येथील शासकीय विश्रामगृहावर होणाऱ्या आर टी ओ कॅम्पवर काल दुपारी लाचलुचपत विभागाच्या पथकाने धाड मारून आर टी ओ विभागाचे तीन सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक व एक खाजगी इसमाला लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. सरकारमान्य ड्रायव्हिंग स्कूलच्या संचालिका यांनी सात मे रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ यांना आर टी ओ अधिकारी यवतमाळ यांच्याकडून लाचेची मागणी केल्याची लेखी तक्रार दिली. त्यावरून सात मे व सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी पंचासमक्ष पडताळणी केली असता यातील आर टी ओ लोकसेवक सूरज गोपाल बाहिते, पद सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, आर टी ओ लोकसेवक मयूर सुधाकर मेहकरे, वय तीस वर्ष, पद सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, आर टी ओ लोकसेवक बिभीषण शिवाजी जाधव, वय तीस वर्ष, पद सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, सर्व वर्ग तीन, नेमणूक उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यवतमाळ यांनी तक्रारदार यांना त्यांच्या प्रशिक्षणार्थी यांना शिकाऊ व कायम पक्का परवाना साठी खाजगी इसमाच्या माध्यमातून संगनमत करून अधिकृत शासकीय चलनाव्यतिरिक्त प्रत्येक फॉर्ममागे दोनशे रुपये अतिरिक्त स्वतःकरिता लाचेची मागणी करून लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले. काल आयोजित केलेल्या सापळा कारवाई दरम्यान एकूण दहा फॉर्मकरिता दोनशे रुपये प्रमाणे दोन हजार रुपये लाच रक्कम आरोपी क्रमांक चार बलदेव नारायण राठोड, खाजगी इसम याच्या मार्फतीने तक्रारदार यांच्याकडून पंचासमक्ष स्वीकारली असता आरोपी क्रमांक एक ते तीन व आरोपी क्रमांक चार यांना रंगेहात पकडण्यात आले. पोलीस स्टेशन वसंतनगर येथे सविस्तर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. ही कारवाई मारुती जगताप, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र अमरावती, सचिंद्र शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक अमरावती, पोलीस उपअधीक्षक उत्तम नामवाडे, अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अर्जुन घनवट, पोलीस निरीक्षक मनोज ओरके व त्यांची टीम यांनी केली.